मानसिंग पाटील आणि राजू मोरे, तुम्हाला सांगतो, जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या पंधराशे रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. कारण बरोबर आहे का नाही? म्हणजे घ्यायचं आपल्या शासनाचं आणि गायचं त्यांचं असं नाही चालणार. जर कोण आणखी अनेक ताया Maharashtra मध्ये छाती बडवायला, आम्हाला नकोत पैसे, आम्हाला नकोत, आम्हाला सुरक्षा पाहिजे. पैसे नकोत, पैसे नकोत, राजकारण करता या पैशाचं. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची. आणि जर लय मोठ्यानं कोण भाषण करायला लागली किंवा दारात कोण जर आली तर लगेच एक फॉर्म द्यायचा, बाई तुला नको आहेत ना पैसे, ह्याच्यावर खाली सही कर, लगेच उद्यापासून बंद करतो म्हणायचे पैसे, बंद, उद्या बंद, आमच्याकडे काही पैसे लय झालेले नाहीत.
ही मग्रुरी पहा. सरकारी योजनांसाठी देण्यात येणारे पैसे स्वतःच्या खिशातूनच देत असल्याच्या आविर्भावात भाजपचे खासदार धनंजय महाडिक महिलांना धमकी देत आहेत. मतदारांना धमकावण्याचा भाजप नेत्यांचा हा काही पहिलाच प्रकार नाही. लोकसभा निवडणुकीत भाजप आमदार राम सातपुतेंनी भर स्टेजवरून अशीच मग्रुरीची भाषा वापरत धर्मा माने नावाच्या कार्यकर्त्याला धमकी दिली होती.
आपल्याला येत्या काळामध्ये या ठिकाणून मोठं मताधिक्य द्यायचं आहे. देणार ना? देणार ना धर्मा? उठ, देणार ना धर्मा माने? लक्षात राहू दे, कनेरला जे पैसे आले ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी माहित नाही.
आपण केलेलं वक्तव्य अंगलटी येत आहे, त्याविरोधात राज्यभर संताप व्यक्त होत आहे हे लक्षात येताच धनंजय महाडिक यांनी विरोधकांनी आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याची गुळगुळीत प्रतिक्रिया दिली आहे.
आज मी बोलत असताना माझी भूमिका ही होती की अशा पद्धतीनं काँग्रेसचे लोक कुठंतरी फेक नरेटिव्ह सेट करून, जसं लोकसभेच्या आधी महिलांना साडेआठ हजार रुपये खटाखट देणार म्हणून सांगितलं, परंतु काही दिलं नाही. कर्नाटकामध्ये देतो म्हणून सांगितलं, दिलं नाही. अशा पद्धतीनं चुकीचं काहीतरी आमिष दाखवून महिलांना आपल्यासोबत घेऊन जाऊ नये, ही माझी त्याच्या पाठीमागची भूमिका होती. मी त्यांचे फोटो काढा, त्यांचा बंदोबस्त करू म्हणतो, याचा याचाही वाक्याचा विपर्यास केलेला आहे. हा एवढ्यासाठी सांगितले की या महिलांना कदाचित या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर आपण त्यांना लाभ देण्याची व्यवस्था करू, हे माझे सांगण्याची या पाठीमागची भूमिका होती.
महायुतीकडून या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा मोठा प्रचार केला जातोय, पण धनंजय महाडिक यांच्या या वक्तव्यामुळे विरोधकांना आयतेच कोलीत मिळालंय. विरोधकांकडून राज्यभर या वक्तव्याचा समाचार घेतला जातोय.
निषेध, शेम शेम करायला पाहिजे या लोकांचा. कोणत्या पद्धतीची भाषा आहे ही? ही Maharashtra च्या संस्कृतीला शोभणारी तरी भाषा आहे का? कुठे नेऊन ठेवला आमचा Maharashtra की आम्हाला फोटो द्या, आम्ही व्यवस्था करतो.
एवढं तुच्छ. घ्या फोटो, बिनधास्त घ्या आमचे फोटो, आणि त्यांचे फोटो घ्यायच्या आधी ना आमचे फोटो घ्या, बघूया तुम्ही काय बिघडवू शकता या Maharashtra च्या लेकीचा. आम्ही सहजासहजी ऐकणारे नाही होत. उलट त्यांच्याकडे जाऊन तुम्ही निषेध केला पाहिजे. ह्यांची कशी हिंमत होते असं बोलण्याची? कारण का वरून आशीर्वाद आहे, विसरू नका, वरून आशीर्वाद आहे.
या वक्तव्यामध्ये काँग्रेसच्या महिला या पद्धतीचं वक्तव्य आहे. मग ह्या योजना फक्त भाजप प्रणित भगिनींसाठी होत्या का, असा प्रश्न या ठिकाणी होते. म्हणून मला वाटतंय हा अपमान समस्त महिला वर्गाचा आहे, हे या ठिकाणी आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
आणि आम्ही या योजनेविषयी जे वारंवार सांगतो आहोत की Maharashtra तील महिलांवर, मुलींवर, बहिणींवर या भारतीय जनता पक्षाचं फार आदर आणि प्रेम आहे की त्यांना खरोखर कुटुंबाला मदत व्हावी या उदात्त हेतूने ही योजना त्यांनी सुरू केलेली नाही. ही योजना फक्त तीन महिन्यासाठी आहे आणि फक्त निवडणुकांचं मतदान होईपर्यंत ही निवडणूक आहे, ही योजना आहे. आणि म्हणून या धमक्या दिल्या जात आहेत की फोटो काढा काँग्रेसच्या कोणी किंवा शिवसेनेच्या रॅलीत कोणी दिसल्या महिला तर फोटो काढा. त्यानंतर इतर धमक्या, तुम्हाला महिलांना अनेक प्रकारे दबावाखाली आणलं जात आहे. हे फक्त पंधराशे रुपयांमध्ये मतं विकत घेण्याचा प्रकार.
धनंजय महाडिक यांच्या या वक्तव्यामुळे महायुतीच्या लाडकी बहीण योजनेच्या प्रचार मोहिमेलाच मोठा सेटबॅक मिळालाय.
दीड हजार रुपयेमध्ये कोणी महिलांचा सन्मान किंवा महिला विकत घेतल्या अशा पद्धतीच्या अशा आविर्भावात ते भाषण करत होते. कारण त्यांनी जाहीर स्टेजवर म्हणतायत की जर काँग्रेसच्या रॅलीला किंवा सभेला महिला आल्या तर त्यांचा व्हिडिओ शूट करून या आणि तो मला पाठवा, नंतर आम्ही त्यांचे पैसे बंद करू आणि ज्या महिलांना त्याची गरज आहे त्यांना पाठवू. म्हणजे एकतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दणका भेटल्यानंतर तुम्ही ह्या अमित शहाच्या पोटी महिलांना दाखवून हे दीड हजारचं आमिष दाखवून मतदान मिळवण्यासाठी ही योजना राबवली, हे जग जाहीर आहे. आणि त्यातही तुम्ही त्या महिलांचा सन्मान त्यांना विकत घेतल्यासारखं, जसं त्यांचं मतच तुम्ही विकत घेताय अशा पद्धतीनं तुम्ही ते म योजना दीड हजार रुपयाची थांबवतो असं बोलताय. म्हणजे हे जाहिरातीवर जो खर्च त्यांनी सगळीकडे चालवला आहे किंवा ह्या वेगळ्या वेगळ्या योजना आमिष दाखवण्यासाठी जे त्यांनी चालवल्या आहेत या दीड दोन महिन्यापासून, तर ह्या अतिशय चुकीच्या आहेत. खरं तर निवडणूक आयोगानंच याची दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे.